नमस्कार, मी भारती हंडे, स्वागत आहे तुमचं. खरं तर जिल्हा परिषदेच्या निवडणुका जाहीर झाल्यात आणि अनेक इच्छुक उमेदवार होते, त्यांनी फॉर्म देखील भरलेले आहेत. आज आपल्या सोबत आहेत संतोष दादा चव्हाण. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, तुम्हाला सावरगाव कुसूरमधूनच निवडणूक लढवावी असं का वाटलं?
माझं जन्मगाव वडज आहे. कुलस्वामी खंडेरायाच्या आशीर्वादाने वडज ह्या ठिकाणी आमचं जे कुलदैवत आहे, आमचं ते जन्मगाव आहे. खरं तर ह्या विभागात लहानपणापासून माझं आजोळ वैष्णोधाम बुचकेवाडी आणि हा जो परिसर आहे हा सगळा नेहमीच्या उठण्या बसण्यातला परिसर, किंबहुना त्याच गटात माझं मतदार नोंदणी, अनेक गोष्टी आहेत का ज्याच्यामुळे हा मतदारसंघ सोडून दुसरा काही विचारच करू शकत नाही आपण.
आपण जर पाहिलं तर सावरगाव कुसूर गणातून तुमच्याच विरुद्ध निलेश दादा चव्हाण देखील आहेत, तर तुम्ही संगनमत का नाही केलं?
माझे माझे विरुद्ध नाही आहेत, ते पंचायत समितीला आहेत. आता कसं आहे, मागच्या झेडपीच्या निवडणुकीला आम्ही निलेश भाऊंसाठी सर्व काही केलं, किंबहुना भाऊच आहे शेवटी, काही वेगळं नाही केलं आम्ही, काही कोणावर काही हे नाही केलं, उपकार नाही केले, आमचं कर्तव्य आम्ही पार पाडलं. यावेळेसही जून जुलै इवन ऑगस्टपर्यंत जोपर्यंत आम्ही दप्तर वाटत होतो, निलेश भाऊ आमच्यासोबतच होते. त्यांची भाषणं अनेक तुमच्यासमोर आहेत. बाबा संतोष दादाला झेडपी का निवडून द्यायचा, आता अचानक त्याला काय झालं, किंबहुना त्याने हा निर्णय का घेतला, हा प्रश्न माझ्यासाठी अनर्थित आहे. मलाच अजून खरं वाटत नाही. आपण म्हणतो ना, झोपेतून आपण जागा झाल्यावर चिमटा घेऊन आपण खरंच स्वप्नात आहोत का वास्तवात आहोत हे कळत नाही. तसं मला झालंय की अजूनही हे स्वप्न आहे असं वाटतंय. निलेश भाऊसारखा लहान भाऊ ज्याला मी जीवापाड जपलं, जीवापाड म्हणण्यापेक्षा प्रत्येक त्याच्या गोष्टीमध्ये मान सन्मानासाठी झगडलो, तो माणूस असा का वागतोय किंवा का त्याचं उत्तरच मला मिळत नाही. मी त्याला ही ऑफर दिली होती की बाबा आपण एकत्र लढू, एकत्र लढूच्या पुढची ऑफर का मी थांबतो, तू झेडपी सदस्य म्हणून निवडणूक लढ. तुम्ही हे त्यांनाही विचारू शकता का बाबा संतोषदा तुम्हाला म्हटले होते का नाही. त्यांना येऊन येऊन म्हटलं होतं की तुम्ही विरोधी पक्षातून लढण्यापेक्षा अपक्ष लढा, अपक्ष तुम्हाला अडचण वाटते शिवसेना धनुष्यबाण या पक्षाकडून लढा, त्याच्याही पुढे जाऊन मी थांबतो, तुम्ही झेडपीचं स स त्यांचं म्हणणं आलं की माझा आवाका नाही. म्हटलं आपण गेल्या वर्षीची गेल्या पंचवार्षिक झेडपी निवडणूक लढवलीच होती ना, त्यावेळेस आवाका नव्हता तर मग आपण निवडणूक का लढवली, मग त्यावेळेस ह्या गोष्टीचं आपल्याला भान नव्हतं का? त्यांना म्हटलं ही शेवटी तुम्ही झेडपी झाले काय, मी झेडपी काय झालो काय, झेडपी व्हायचं कशासाठी, तर लोकांचं कामं करण्यासाठी. लोकांची कामं कशी होतील तर त्याला एक अभ्यास लागतो, एक वेळ लागतो.
आपल्याकडे मोकळा वेळ आहे का? आणि त्यांची अनेक स्टेटमेंट अशी आली का बाबा आता मला फक्त माझ्या कामधंद्यावर लक्ष द्यायचं, नाहीतर आम्ही त्यांनाच म्हणत होतो का तुम्हालाच झेडपी व्हायचं आहे, परत तुम्हीच निवडणूक लढवायची. ते म्हणले नाही, राजकारण हा माझा प्रांत नाही. आणि अनेक लोकांसमोर त्यांनी बोललेलं आहे, त्याच्या अनेक क्लिप्स आहेत. तर म्हटलं मग ठीक आहे, तू नाही तर मग मी. आपण कामाचा जो झपाटा शरदांच्या माध्यमातून जी विकास कामं आली, कोणत्या गावात काय काम द्यायचं, ते द्यायचं का नाही द्यायचं, त्या कामाचा किती लोकांना उपयोग होईल, किंबहुना फक्त एखाद्या कार्यकर्त्याने सांगितलं, मी सांगितलं म्हणून काम देणाऱ्यातले शरददादा नाही आहेत. त्यांनी त्या कामाची त्या माणसांना, त्या वाडीला, त्या वस्तीला किती गरज आहे हे त्यांनी जाणून मग ती कामं केली. ही कामं केली. मग जवळजवळ आता दहा दिवसापूर्वी उद्घाटन झाली विभागामध्ये.
हा, कोणकोणती केली?
सामाजिक कामं आता आपण म्हणायची ती सामाजिक आणि लोकांनी ते म्हणायचं, त्यापेक्षा आपल्याला जे पटतंय, जी जी आपल्याला मदत करतंय ती आपण करायचं आणि पुढे निघायचं.
हा,
आपण ते सामाजिक काम म्हणण्यापेक्षा लोकांनी म्हटलं पाहिजे. मी मोठा आहे हे मी न म्हणता लोकांनी सांगितलं पाहिजे, मी चांगला आहे हे मी न म्हणता लोकांनी म्हटलं पाहिजे, असा माझा एक समज आहे. विकास कामं आपण केली शरददादांच्या माध्यमातून, अनेक विकास कामं, जवळजवळ अठरा कोटींच्या विकास कामांची उद्घाटनं, त्याच्यानंतर लोकार्पण समाध समारंभ झाला. काही कामं चालू होती, त्याचा आपण जो निधी कमी पडत होता तो वाढीव निधी आणला शरददादांच्या माध्यमातून, त्यांच्या आमदार फंडामधून असेल, डी पी डी सीमधून असेल, ही सगळी अठरा कोटींची जवळजवळ एकोणचाळीस कामं अठ्ठावीस गावांमध्ये आपण ती उभी केली. यालाच एक काम म्हटलं पाहिजे ना आपण.
तुम्ही प्रचार दौरे करतायत, अनेक लोकांपर्यंत पोहोचतायत, कसा प्रतिसाद मिळतोय लोकांचा?
प्रतिसाद फार चांगला आहे. लोकांना अपेक्षा नव्हती का उमेदवार त्यांच्या दरवाज्यात जाईल, कारण झेडपी निवडणूक अठ्ठावीस गावं, एक सदोतीस हजार मतदार, आणि मतदारसंघ तसा बघितला तर सेकंड टॉपवर आहे आपला, सेकंड पॉट पण खालून, सेकंड टॉप वरून नाही तर खालून दुर्गम मतदार मतदारसंघ आहे.
हम्म.
एक गाव दातखेडवाडी, एक गाव इकडे खानगाव, दुसरं गाव आरवी. मतदारसंघ असा आहे ना का एक शहरीकरणाचा बाज आहे आणि दुसरा पक्का ग्रामीण भाग, मावळपट्टा.
हा.
त्याच्यामुळे हा मतदारसंघ एकदम अपडाऊनवाला आहे. ह्या मतदारसंघात प्रत्येक घरापर्यंत पोहोचणं एक आव्हान आहे. नुसते चौक सभा, एखाद्या गावात जायचं, मंदिरात सगळ्यांना बोलवायचं, आपण ऑर्डर करायची. लोकांना तुमची गरज नाही आहे, तुम्हाला लोकांची गरज आहे आज आज त्याच्यामुळे त्याच्या घरापर्यंत, त्या माणसाच्या घरापर्यंत गेल्यावर त्या माणसाची समस्या आपल्याला समजते, तो माणूस काय परिस्थितीत राहतो, त्याला काय अडचणी येत असतील याची अवगत.
हो, अगदी बरोबर.
डोळे आणि कान याच्यामध्ये आपण म्हणतो चार बोटाचं अंतर आहे, ते अंतर इथे आपल्याला कामाला येतं. तर नक्की आपण जे डोळ्याने बघतोय किंवा एखाद्याने सांगितलं की बाबा अशी अशी तिथे परिस्थिती आहे बरं का, फार दुर्घट परिस्थिती, पण जेव्हा ते आपण डोळ्याने बघतो त्यावेळेस आपल्याला ती जाणीव होते किती बिकट परिस्थिती आहे.
कोणकोणत्या समस्या तुम्हाला मतदारसंघात फिरत असताना प्रकर्षाने जाणवल्यात आणि ती कामं तुमच्या डोक्यात ठेवून तुम्ही जर भविष्यात निवडून आलात तर करणार आहात, काय आश्वासन देणार लोकांना?
नक्कीच काय झालंय, ह्या मतदारसंघामध्ये पाणंद रस्त्यांची समस्या खूप अवघड आहे.
अनेक घरं अशी आहेत का त्यांच्या घरापर्यंत मोटारसायकल नेणंसुद्धा दुरापास्त आहे. मी आता प्रचार दौऱ्यादरम्यान एक व्हिडिओ बरोबर असतो, ते व्हिडिओ येतील, पण आता तो म्हणतील प्रचाराचा भाग आहे, मला ते दाखवायचं नाही किंवा नको ते दाखवायला. पायाने सुद्धा ते जाऊन, कारण एखाद्या माणसाने जमी शेताला पाणी भरलं तर त्या माणसाला त्याच्या घरापर्यंत गाळातून जावं लागतंय. एवढी दुर्गम किंवा बिकट परिस्थिती आहे. हां, त्याच्यामध्ये काही वादही असतील शेतकऱ्यांचे, त्याच्यामध्ये त्या राजकारण्यांचं अपयश त्याच्यामध्ये एक पन्नास टक्के म्हणावं लागेल. पन्नास टक्के शेतकऱ्यांचं जी वैयक्तिक हेवेदावे आहेत हे त्याच्यात ठरवावे लागतील, परंतु जे पन्नास टक्के आपल्याला शक्य होतं तेही आपल्याकडनं काही लोक झालेलं नाही. दुसरी समस्या आहे डी पी, जे आपण लाईट डी पी म्हणतो. लाईट डी पीची समस्या एवढी बिकट आहे आणि लाईट डी पीची अवस्था एवढ्या वाईट आहे, कधीही तिथे अपघात घडू शकतो.
लाईटीची समस्या पण आपल्या भागात डेंजरच आहे.
डेंजर म्हणण्यापेक्षा त्रेसष्टची डी पी असेल त्याच्यावर जवळजवळ सव्वाशेचा लोड आहे, जी शंभरची डी पी दीडशे डी पी त्याच्यापेक्षा दुपटीने लोड आहे. त्याच्यामुळे त्या सिलेंडरचा ब्लास्ट होणं, लाईट वारंवार ट्रिप होणं, जाणं ह्या समस्या आहेत. त्याच्यामुळे ह्या नवीन डी पी बसवणं, कारण ह्या सगळ्या जुन्या आउटडेट झालेल्या आहेत, नवीन डी पी बसवणं, प्रत्येक शेतापर्यंत प्रत्येक घरापर्यंत पाणंद रोड करणं, किंबहुना प्राथमिक शाळा आहेत आपल्या, प्राथमिक शाळेचे शिक्षक खूप चांगले आहेत, पोटतिडकीने काम करतात, परंतु त्यांना जी साधन सामुग्री पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, ते अवेलेबल नाही. साधं शाळेचं लाईट बिल भरायचं म्हटलं तर त्यांना सव्वीस जानेवारी आणि पंधरा ऑगस्टचा खाऊचा पैसा वापरावा लागतो. त्याच्यामुळे त्या झेडपी शाळांवरती, जिल्हा परिषद शाळांवरती सौर ऊर्जेचं कसं आपल्याला काही करता येईल, किंबहुना तो एक प्रस्ताव पण पारित झालेला आहे. मागे वेळेस मागच्या वेळेस बॅग वाटपाच्या दरम्यान मी विभागातील नाही, जवळजवळ दोन विभागातील शाळांमध्ये फिरलो. जुना मतदारसंघ, नवीन मतदारसंघ, काही वाढीव गावं जिथे जे आपले जिथे जे आपले प्रेमाचे संबंध त्यांनी मागवलं तिथे आपल्याला बॅगी द्याव्या लागल्या. त्याच्यामुळे तिथल्या शिक्षकांनी प्रकर्षाने ह्या समस्या मांडल्या की आम्हाला थोडासा साधन सामुग्री आम्हाला पडते. आरोग्य विभाग, आरोग्याची समस्या. काल पण आमच्या एका नातेवाईकाचा फोन आला रात्री साडे अकरा बारा वाजता की Junnar इथे ठिकाणी डिलिव्हरीसाठी त्याची नातेवाईक आले होते, तिथे डॉक्टर अवेलेबल नव्हते, त्यांना शेवटी ते खाजगी रुग्णालयात नारंगावला न्यावं लागलं.
ही खरं पाहिलं तर आपल्या तालुक्यासाठी भयानक गोष्ट आहे, डॉक्टर अवेलेबल नसणं, सिरिंज अवेलेबल नसणं.
हां, त्याच्यामुळे जे उपजिल्हा रुग्णालय मंचर ह्या ठिकाणी आपल्याला अवलंबून राहावं लागतं, तर शरद सोनवणे यांच्या माध्यमातून आपल्याला अमरापूर, आगर अमरापूर ह्या ठिकाणी जी शेतकी विभागाची जागा आहे तिथे एक उपजिल्हा रुग्णालय शंभर खाटांचं एक उभं करायचं आहे. शरदांनी ती श बोलून दाखवली. त्याचं
सर, जर मला सांगा, रुग्णालय जरी उभं राहिलं तेवढं तुम्ही डॉक्टर वगैरे अवेलेबल करणार का, किंवा मग लोकांना तेवढ्या सुविधा देणार का?
येस, उपजिल्हा रुग्णालय उभं राहिलं याचा तो प्रोटोकॉलच तसा असतो का तिथे निवासी डॉक्टर या सगळ्या गोष्टी आपोआपच येतात त्याच्यामागे.
मला सांगा, लोकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं?
आता विषय असा आहे, कोणालाच मला निवडून का द्यावं याच्यापेक्षा मी काय कामाचं हे लोकांनी ठरवायचं आहे. लोकांनी तुलना केली पाहिजे. बाबा आपण गेली वीस वर्ष आपण काय करतोय, गेली आठ वर्ष आपण काय करतोय, पुढच्या भविष्यात काय करणार आहोत, उमेदवाराचा अभ्यास किती आहे. आत्तापर्यंत जे काही चर्चा होत आहेत त्या फक्त एकमेकांवर टीका टीका टिप्पणी होत आहेत.
आता तुमच्या समोर जर पाहिलं तर अभ्यास उमेदवार आशाताई बुचके देखील आहेत, त्या जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या आहेत, त्यांचा अभ्यास देखील तेवढा मोठा आहे, परंतु तुमचं कसं निभाव लागेल त्यांच्या समोर?
हां, निभाव ही काही लढाई नाही आहे कोणाची,
संध्याताई भगत संध्याताई भगत आहेत.
मी तेच सांगतोय, ही काही लढाई नाही आहे, ही विचारांची लढाई आहे. त्याच्यामुळे निभाव कसा लागेल हे म्हणण्यापेक्षा आपण किती चांगले आहोत, मी काय करणार आहे, मी आत्तापर्यंत काय केलंय, नुसतं बोललोय का, प्रत्यक्षातही काही कृती केल्या आहेत, त्या कृतींच्या ह्याच्यातून माझा आवाका किंवा माझं पुढचं मूल्यमापन ही जनता करणार आहे. त्याच्यामुळे जनतेने योग्य निर्णय घेतलेला आहे असं मला वाटतंय आणि ते मतदान रूपी आशीर्वाद मला देऊन मोठ्या फरकाने निवडून देतील, विश्वास आहे.
तुम्ही आतापर्यंत सामाजिक कार्य केले, जे काही दप्तर वाटप असेल शाळेंना, अनेक भेटवस्तू देणं असतील, हे कशाच्या माध्यमातून केलं? तुमचा व्यवसाय कोणता आहे?
माझा व्यवसाय म्हणजे माझी बिल्डिंग लाईन, कन्स्ट्रक्शन लाईन आहे. त्याचप्रमाणे जो शेतीमालावर प्रक्रिया उद्योग म्हणतो, जे मी माझ्या प्रत्येक मुलाखतीत सांगतो, शेतीमालावर प्रक्रिया उद्योग केला तर शेतकऱ्याला दोन पैसे जास्त मिळतील. तर एक डिंक असतो आपला बाबळीचा, जो दक्षिण आफ्रिकेमधून येतो, त्याच्यावर प्रक्रिया करून फिनिश प्रोडक्ट द्यायचं काम आम्ही मुंबईला करतो. त्या माध्यमातून आपल्याला जे दोन रुपये मिळतात, माझ्यासोबत आमचे पार्टनर असतील डेरे कंपनी, वैष्णोधामचेच आहेत डेरे, आमचे मामा, ते पार्टनरशिपमध्ये आम्ही व्यवसाय करतो. बिल्डिंग लाईनमध्ये वेगवेगळ्या प्रोजेक्टमध्ये वेगवेगळ्या पार्टनर आहेत. सर्व एकाच विचारधारेचे माणसं आहेत का आपल्या उत्पन्नातला एक ठराविक वाटा आपल्याला समाजासाठी द्यायचा आहे, ठराविक वाटा आपल्याला लोकांसाठी खर्च करायचा आहे, ह्या उद्देशाने सगळे एकत्र आलेले आम्ही माणसं आहोत. आणि त्याच्यातूनच दरवर्षी आपल्याला काहीतरी समाजासाठी देणं लागतं. एखाद्या मुलाची फी भरणं, समजा आता शाळेमध्ये ह्या वर्षी घाईघाईत काहीतरी करायचं तर आपण दप्तरांची संकल्पना, पुढच्या वर्षी आपण त्या शाळेला काय गरज आहे, जसं आपण प्रत्येक गावाचा वचननामा वेगळा केला आहे, प्रत्येक गावामध्ये फिरून त्या गावच्या समस्या, नव्वद टक्के समस्या आपण जाणून घेतल्यात कागदावरती, आणि प्रत्येक गावासाठी त्या त्या गावचा वेगळा वचननामा आपण देतोय, रँडमली नाही आहे. आता अभ्यास जर स असेल एखाद्या उमेदवाराचा तर तो त्या स्टिकअप नाही राहत ना एकाच वचननाम्याला. तुमच्या गावामध्ये रोड रस्ते करेल, तुमच्या गावामध्ये जल जलयुक्त शिवार करेल, तुमच्या गावामध्ये काय ते पेयजल योजना आणेल, हे सगळं एक एकाच धाटणीचा विचार वचननामा नसतो. त्या गावातल्या काय समस्या आहेत, जर तुमचा अभ्यास असेल तर त्या गावातल्या काय समस्या आहेत हे तुम्ही कागदावर त्या वचननाम्यामध्ये दिल्या पाहिजे, असं माझं मत आहे. कोणाला मी लेखत नाही काही बाबा तुमचा अभ्यास कमी आहे, तुमचाही अभ्यास माझ्यापेक्षा जास्त आहे असं मानणाऱ्यातलं मी आहे. आपण स्वतःला कमी लेखलं तर मोठेपणाकडे आपण वाटचाल करतो. आपण जर खूपच मोठे आहोत, खूपच अभ्यास आहे असं समजलं तर आपली प्रगती कुठेतरी थांबते, आपली विचार करण्याची शक्ती थांबते. माणूस असा आहे शेवटच्या श्वासापर्यंत त्याला काहीतरी शिकायचं असतं. तसंच मी शिकण्याचा प्रयत्न करतोय, अनेक गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न करतोय का ह्या आपल्या थोड्याशा आत्मसात करण्याच्या प्रयत्नांमुळे, शिकण्याच्या प्रयत्नांमुळे दोन चार लोकांचं काहीतरी भलं होईल, आपल्या अभ्यासामुळे त्यांच्या जीवनात काहीतरी सुबत्ता येईल, हाच प्रयत्न राहतो.
आपल्या तालुक्यात जर पाहिलं तर अनेक तरुण महिला बेरोजगार सुशिक्षित आहेत.
तेही आपल्या वचननाम्यामध्ये आहे.
हा, त्यांच्यासाठी तुम्ही काय उपाययोजना करणार?
महिलांसाठी बघा, महिलांसाठी बचत गट अनेक ठिकाणी अवेलेबल आहेत. त्या बचत गटांना एक संघ करून त्या बचत गटांसाठी साधं ऑफिस आपल्याला उघडता नाही आलं आहे आत्तापर्यंत. बचत गट कुठे बसतात? एखाद्या कोणाच्या तरी घरात बसतात, एखाद्या मंदिरात बसतात, ग्रामपंचायतमध्ये बसतात. त्यांना त्यांची हक्काची कागदपत्र ठेवण्यासाठी साधं कपाट नाही आहे.
नाही.
मग त्या बचत गटांसाठी आपल्याला एक ढाचा म्हणजे एक आदर्श मॉडेल आदर्श मॉडेल उभं करायचं आहे की प्रत्येक गावामध्ये त्या बचत गटाचं, त्या ग्रामसंघाचं एक ऑफिस पाहिजे, जेणेकरून त्या महिलांना त्यांचा हक्काचं ऑफिस उभं राहिलं पाहिजे. तो एक प्रयत्न आहे. काही महिला रोजंदारीने जातात, पण प्रत्येकाची शारीरिक क्षमता रोजाने जाणे इतपत नाही आहे. मग त्यांना काहीतरी कुटीर उद्योग घरात बसल्या बसल्या, शिवणकला असेल, पापड उद्योग असेल, अन्य काही ज्या गोष्टी असतील ते त्यांना घरात बसल्या बसल्या कशा करता येतील, जेणेकरून शारीरिक काही महिला शिक्षणाचं काम करतात, त्यांना वेगवेगळ्या प्रकारे ट्युशन साहित्य कसं आपल्याला देता येईल, जेणेकरून ते त्याच्यातून काहीतरी त्यांना अर्निंग होईल, काहीतरी उत्पन्नाचं साधन. तर रोजगार युवकांसाठी म्हणाल तर अनेक रोजगार मेळावे आपण घेतले. मध्यंतरी आपण पोलीस भरती प्रशिक्षण के शिबिर घेतलं, जे पोलिसांच्या भरतीमध्ये जातात डिक्टो तेच त्याच यंत्रणा, त्याच सगळे क यंत्र आपण तिथे लावून ती एक साडेसातशे आठशे लोकांची आपण हे केलेली आहे. रोजगार पतसंस्था असतील किंवा अनेक काही बाकीच्या सोर्सेस असतील, रोजगार मेळाव्यांच्या माध्यमातून त्यांच्यापुढे एक उभं करायचं, बाबा हे चॉईस आहेत तुम्हाला, हे असे असे तुम्ही इथे परीक्षा स्पर्धा परीक्षासाठी गेलात तर तुम्हाला इथे इथे नोकरी लागू शकतो. त्याही पुढे जाऊन त्या का विद्यार्थ्यांना किंबहुना ज्या पासआउट झालेले आहेत, बी एस सी असेल, बी कॉम असतील, त्यांना स्वतःचा काही व्यवसाय उपलब्ध करता येईल का? तर आता आपण एक संकल्पना मांडली आहे, सोयाबीन प्रोसेस युनिट, नंतर टोमॅटो प्रोसेसिंग युनिट, नंतर कांदा प्रोसेस युनिट. ज्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टींना भाव नसतो त्यावेळेस आपल्याला त्या मालावर प्रक्रिया करून दोन रुपये शेतकऱ्यांना कसे मिळवता येतील, किंबहुना शीतगृह जी आता आपल्याकडे फक्त माझ्या आपल्या मत गटामध्ये फक्त कुसूर या ठिकाणी दोन ठिकाणी आहेत, ती सहकारी तत्वावर चार चार पाच पाच शेतकरी, मी तर म्हणेल चार पाच गावं मिळून पन्नास साठ शेतकरी मिळून जर एक मोठं शीतगृह, त्याला सबसिडी आहे. फक्त काय होतं माहिती आहे का, कोणीतरी पुढाकार घ्यायची गरज आहे, समाजाला दिशा दाखवायची गरज आहे. लोकांना हे सगळ्या गोष्टी करायच्यात, लोक सामील पण होतात. तुम्ही आता शेतकरी मेळावा मागे आपण घेतला, एक धडक मोर्चा आपण केला, लोक जमा झाली, त्यांना कोणतरी एक दिशा दाखवायची गरज आहे. आपल्याला फक्त तेच करायचं आहे, नुसती दिशा दाखवायची नाही तर ती योग्य दिशा दाखवायची. आपण दाखवलेल्या दिशेमुळे त्या लोकांचा काहीतरी फायदा झाला पाहिजे. शेतकऱ्यांचा माल भरमसाठ पिकवला, बाजारभाव पडतात, त्या मालाचं करायचं काय? मग तो डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक, सगळाच माल खाल्ला जात नाही. समजा कांदे आहेत, सगळेच कांदे खाल्ले जात नाही, त्याच्यावर काहीतरी वेगवेगळ्या प्रकारे करून कांद्याची पावडर निर्माण होते, अनेक बाय प्रॉडक्ट निर्माण होतात. तसंच सोयाबीनचं आहे, सोयाबीनचं तेल निघतं, सोयाबीनच्या वड्या तयार होतात. तसंच टोमॅटोचं आहे, बाजारभाव नसेल त्याची टोमॅटो प्युरी पन्नास रुपये, शंभर रुपयाने, वीस रुपयाने टोमॅटो प्युरीवाले तिथे आपला माल घेतात, परवडत नाही. अशा वेळेस टोमॅटो उत्पादक शेतकऱ्याला एक पर्याय राहायला पाहिजे. एक तर मी मार्केट यार्डच्या बाजारात विकील किंवा मग मी माझ्या सहकारी गृह जे शेतकरी प्र प्रक्रिया उद्योग आहे त्यांना देईल, कारण त्याच्यातला नफा जो प्रक्रिया उद्योगातला नफा तो अल्टिमेटली त्याच्याकडेच येणार आहे, कारण तो त्याच्यात भाग भांडवलदार असणार आहे, शेअर होल्डर असणार आहे. म्हणजे हे सगळं ह्या गोष्टी फार छोट्या छोट्या आहेत, फक्त त्या करण्यासाठी कोणीतरी पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे.
अगदी बरोबर.
हा जो मतदारसंघ आहे हा मतदारसंघ शेतीप्रधान आहे, इथे कोणताही बाकीचा उद्योग नाही.
जर
तालुक्यामध्ये सुद्धा पर्यटन उद्योगाला थोडीशी आता चालना मिळते, अजूनही परिपूर्ण असा पाच दहा टक्केच पर्यंत पर्यटन उद्योग सुरू झाला आहे. त्याच्यामुळे शेती हा गाभा मांडला, शेती हा मुख्य व्यवसाय मांडला तर त्याच्याभोवती आपल्याला काय त्या शेतकऱ्यांसाठी, काय त्या मुलांसाठी, काय त्या महिलांसाठी करता येईल, युवकांसाठी करता येईल, हेच आपण केंद्रस्थानी म्हणून आपण अभ्यास करून पुढे चाललोय.
पर्यटनाचा विषय तुम्हीच काढलात तर अनेक पर्यटकांचे हाल होतात, पावसाळ्याचे दिवस असतात, त्या दिवसात नाणे घाट झालं किंवा इकडं दाऱ्या घाट झालं, रस्ते व्यवस्थित नाहीयेत, मग त्या संदर्भात काय करणार?
आता ते स खरं तर आमदार आमदारांच्या माध्यमातून ती कामं होणार आहेत. जवळजवळ मला वाटतं मी गेले तीन महिने तीन महिने आमदारांबरोबर एक अनेक ह्या झेडपीच्या निवडणुकीच्या निमित्ताने किंवा आमच्या कुलस्वामी आपल्या कुलस्वामी पतसंस्थेच्या माध्यम मिटिंगच्या माध्यमातून बरेच वेळा त्यांच्या तोंडातून किंवा त्यांच्या फाईल्समधून आम्हाला लक्षात झालं, पाचशे कोटींचा सी एस आर फंड ते एका कंपनीकडे मागितलं आहे. जवळपास ती फायनल स्टेजला आहे. इथून मावळात जे पावसाचे रस्ते आहेत, जे जास्त भाग पावसाचा आहे असे रस्ते आहेत, ते सगळेचे सगळे रस्ते कॉन्क्रिटीकरण करण्याचा एक पूर्ण इस्टिमेट तयार आहे दादांकडे. पी डब्ल्यू डीच्या आगळे साहेब असतील किंबहुना त्यांचे वरिष्ठ अधिकारी जाधव साहेब असतील, ह्या सगळ्यांच्या माध्यमातून आपटाळे, त्याच्यानंतर पुढे गेल्यानंतर तांबे, इकडे पुढे दातखिळवाडी, इकडे पुढे शितेवाडी, इकडे मधला हा माणिकडोहचा परिसर, ही जी पाच सहा सीतेवाडीचा परिसर आहे, पुढे माळशेज घाटाकडे जाणार रोड, घाटकर तिकडे जाणार, हे सगळे रस्ते एक एक मीटरने दोन्ही बाजूने वाढवून कॉन्क्रीट करण्याचा त्यांचा घाट आहे. तो लवकरच इच्छा देईल आणि येणाऱ्या पर्यटकांना कमीत कमीत कसा त्रास होईल त्यांच्यासाठी अनेक निवारा केंद्र, भक्तभवन असतील किंवा पर्यटक निवास असतील उभारण्याचा एक दादांचा मानस आहे.
आपल्या चारही पाची प्रवेशद्वारांवर जुन्नर तालुक्याच्या शिंदे साहेबांच्या सहकार्याने किंवा मग किंबहुना मुख्यमंत्री आपले फडणवीस साहेब आहेत यांच्या सहकार्याने भव्य अशा शिवकालीन वेशी उभारायचं काम, जेणेकरून जुन्नर तालुक्यात प्रवेश करताना शिवाजी महाराजांचं एक चित्र, महाराजांचा एक कार्याचा ठसा मनावर उमटला पाहिजे आणि ती प्रेरणा घेऊन तालुक्यात लोकांनी, पर्यटकांनी प्रवेश केला पाहिजे, अशी एक थीम आहे. हे सगळं लवकरच साकार होईल, परंतु मध्यंतरी थोड्याशा काही सरकार स्थापनेच्या गो गोष्टी असतील, मध्यंतरी थोड्याशा निधीची कमतरता असेल, या सगळ्या गोष्टी आता झेडपी इलेक्शन झाल्यावर या सगळ्या विकास कामाला चालना मिळणार आहे.
दादा, झेडपी इलेक्शन झाली, तुम्ही निवडून आलात, तर भ्रष्टाचार विरोधात तुमची नक्की भूमिका कशी असणार आहे?
मी माझी भूमिका सांगण्याची मला तर वाटतं गरज नाही आहे. मी माझी भूमिका गेली दोन वर्ष तुमच्यासमोर मांडतोय, सर्व तुम्ही बघितलेलं आहे. भ्रष्टाचार विरोधी किंबहुना राजकारण द्यायचं ते पैसे कमवायसाठी नाही, तर लोकांना दोन रुपये कसे काही जास्त मिळवता येईल, त्यांच्या आयुष्यात आनंद कसा पेरता येईल, ह्या गोष्टीसाठी यायचं आहे. ह्या मतावर मी माझ्या ठाम आहे. आज मागच्या काही दिवस दिवशी महिने झाले, वर्ष झाले, भ्रष्टाचाराविरोधाचा लढा तुम्ही आमचा बघितलेलाच आहे. हे एक फक्त हिमनगाचं टोक आहे. पुढेही भ्रष्टाचाराला माझ्या जीवनात, माझ्या आयुष्यात, माझ्या कार्यकालात थारा राहणार नाही, ही मी तुम्हाला ग्वाही देतो.
आपल्यासोबत होते शिवसेना शिंदे गटाचे संतोषदादा चव्हाण आणि संतोषदादांचे जे काही पुढच्या काळात असणारे व्हिजन आहेत ते त्यांनी आपल्याला सांगितलं आहेत. नक्कीच दादांना झेडपी इलेक्शनसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद ताई.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.